नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडता चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. मला कम्युनिटीच्या ग्रुपवर आणि इतर ठिकाणी असं जाणवलं की आपल्या अंगणवाडी सेविका गरम ताजा आहार दररोज भरत आहेत, म्हणजे स्टॉक रजिस्टरमध्ये. एक दोन जणांची मी स्क्रीनशॉट पाहिले आणि त्याच्यावर मला असं वाटलं की आपण ही चूक करत तर नाही ना, याच्यासाठी चेक करा, हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आपण जर असं करत नसाल तर फार चांगली गोष्ट आहे. आता मी सांगते त्या पद्धतीनेच आपल्याला स्टॉक रजिस्टर बघा, स्टॉक रजिस्टर हा आपल्याला महिन्यातनं एकदाच किंवा मै दोन महिन्यातनं एकदा जसा येतो तसा, ते पण तुम्हाला मध्ये मध्ये सांगते की तुम्ही कशा पद्धतीने भरू शकता. परंतु S C M S C M म्हणजे आपल्याला डेली ट्रॅकरमध्ये जे भरायचे ते दररोज, परंतु स्टॉक रजिस्टर गरम ताजा आहाराचं मात्र महिन्यातनं एकदा किंवा दोन महिन्यातनं एकदा असं आपल्याला नोंदवायचं आहे. बऱ्याच जणी काय चुकी करतायत हे देखील मी मध्ये मध्ये सांगते आणि बघून घ्या की ह्या पद्धतीने आता मी तुम्हाला नोंदवूनच दाखवते की अशा पद्धतीनेच नोंदवा आणि काय काय करायचं हे देखील सांगते. बघा, स्टॉक रजिस्टरला क्लिक केल्यानंतर असं आपल्यासोबत येतं. तर बघा, एस सी एमवर मी क्लिक केलंय आणि इथं आपल्याला जायचंय. आता मी नोंदवायचंच तुम्हाला दाखवते. तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचंय. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. मग ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं का आपल्याला इथं फक्त आपल्याला ग्रॅममध्ये जे सगळं मिळालेलं आहे, ज्यांना फेडरेशनकडनं कच्चं धान्य येतं त्यांनीच हे भरायचं आहे आणि ज्यांना शिजवलेलं अन्न मिळतं त्यांना हे भरायचं नाहीये. परंतु त्यांना जर कार्यालयाकडनं सांगण्यात आलं तर त्यांनी महिन्याचं एक टोक अपेक्षित आकडा हा कच्चं धान्याचा जो आपला असतो आधीपासून असायचा तसा पूर्ण पूर्ण महिन्यासाठी म्हणजे एका दिवसाचं काढायचं, त्याच्यावरून पूर्ण बालकांना महिन्याचं काढायचं आणि तसं देखील तुम्ही नोंदवलं तरी चालणार आहे. परंतु मी आता फक्त फेडरेशनचं ज्यांच्याकडे कच्चं धान्य येतं मग त्याच्यामध्ये तुम्हाला तिखट, मीठ, हळद, खिच तांदूळ, त्याच्यानंतर भरडा, वटाणे किंवा हरभरे किंवा मुगाची डाळ, साखर, तेल अशा पद्धतीचं जे येतं ते सगळं ग्रॅम एकत्र करायचं एकत्र करायचं. जर दोन महिन्यासाठी आलं असेल तर तुम्हाला वाटलं की एकदम नोंदवायचं तरी चालेल, परंतु तुम्ही असं ठरवलं की पूर्ण याची बेरीज मारायची भागिले दोन करायचं, म्हणजे आपल्याला अर्धा, म्हणजे आता ह्या महिन्याला अर्धा नोंदवायचा आणि पुढच्या महिन्याला अर्धा, म्हणजे जर तुम्हाला येतो. आता समजा जर नोव्हेंबर डिसेंबरचा आला असेल तर मग मी काय केलेलं आहे आता मी तुम्हाला ते पण दाखवून देते. असं पण आपण करू शकतो. मी एकूण टोटल बेरीज मारून घेतली पूर्ण आहाराची आणि त्याच्यानंतर कच्चं धान्याची आणि त्याच्यानंतर अर्धा मी नोव्हेंबर महिन्याला भरला आणि आता अर्धा मी डिसेंबर महिन्याला भरत आहे. असं देखील आपण करू शकतो, कारण की आपले जे प्रोत्साहन भत्ताचे निकष आहेत त्याच्यामध्ये त्यांनी दरमहा जे आपल्याला स्टॉक रजिस्टर नोंदवायला लावलंय, तर आपण निम्मे निम्मे करा, ह्या महिन्याला निम्मे आणि पुढच्या महिन्याला निम्मे, असं करून आपल्याला तो नोंदवायचा आहे. एकत्रित मोजा. पाकिटांचं देखील तसंच करू शकतो, परंतु आता मी फक्त गरम ताजा आहाराचं दाखवते की तिथं तुम्ही काय मिस्टेक करताय. आणि महिन्यातनं फक्त एकदाच करायचं हे काम आहे. तर मग आपल्याला इथं टोटल मारून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला तारीख सिलेक्ट करायची. बघा आता मी अठरा बारा दोन हजार चोवीस या तारखेला हे भरत आहे. अठरा बारा दोन हजार चोवीस तारखेला मी हे भरत आहे, परंतु मला मागची तारीख ही टाकता येणार आहे चालू महिन्याची, तर मग मी तारखेवर क्लिक केलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मी इथं तारीख देखील दोन बारा चोवीस टाकलेली आहे आणि इथं मी निम्मे माझं आठ शहाऐंशी किलो दोनशे पन्नास ग्रॅम ह्या माझा निम्मे आहार मी नोंदवलेला आहे. तो नोंदवून झाल्यानंतर स्टॉकला क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर मग तुमचा हा मेसेज आला म्हणजे समजून घ्या stock has been added successfully. जर तुमचा ह्या पद्धतीने असेल तर तुमचा हा ॲड होईल आणि जर तुम्ही आधीच टाकलेला असेल तर तो ॲड होणार नाही. बऱ्याच जणांचा हा देखील प्रॉब्लेम येत आहे, त्याच्यामुळे नोंदवताना आता अर्धा अर्धा महिना एका महिन्याला पूर्ण देखील आपण नोंदवू शकतो, परंतु आपल्या प्रोत्साहन भत्ताच्या निकषानुसार मी हे सांगत आहे की ह्या महिन्याला अर्धा नोंदवायचा, त्याच्या पुढच्या महिन्याला जसं आपल्याला आहार येतो ना तसं त्या महिन्याला तुम्ही नोंदवायचा. आणि त्याच्यानंतर दिनांक टाकून आपल्याला तिथं ते सक्सेस झालं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला चेक करायचंय. बघा मग चेक करायचं असतं तर इथं चेक करायचं तुम्हाला. बघा ग्रॅममध्ये एकूण आलेलं ह्या ॲरोला क्लिक करायचं. ह्या ॲरोला क्लिक केलं का मग आपल्यासमोर ह्या पद्धतीने जर पेज येत असेल तर लक्षात ठेवा की तुमचा भरलेला जो स्टॉक आहे तो अगदी बरोबर आहे. इथं तुम्ही बघू शकता दोन बारा दोन हजार चोवीस आणि इथं वयोगट देखील दिलेला आहे, टाईप पण दिलेला आहे ग्रॅममध्ये. तर अशा पद्धतीने जर तुम्ही एस सी एम चा जो स्टॉक आहे, एस सी एमचा स्टॉक, एस सी एम लाभार्थ्यांना आपण जो रोज देतो तो असतो गरम ताजा आहार आणि त्याच्यासाठीचा जो कच्चा धान्यांचा स्टॉक असतो तो आपल्याला महिन्यातनं एकदा नोंदवायचा आहे. हे जर तुम्ही करत असाल तर अगदी अगदी बरोबर आहे ताईंनो, आणि असंच करा. जास्तीचं जर करलं तर त्याच्यामध्ये आपल्याला करेक्शन करायला जागा नाही किंवा आपण भरलेलं कट करू शकत नाही, डिलीट करू शकत नाही. म्हणून कुठलंही काम करत असताना अगदी काळजीपूर्वक करा, व्हिडिओ व्यवस्थित बघा, एकदा सोडून दोनदा बघा, परंतु कामामध्ये चूक करू नका, कारण की आता आपलं कच्चं धान्य ते देखील आपल्या स्टॉकवर आता म्हणजे ऑनलाईनच्या रिपोर्टिंगवरच येणार आहे, त्याच्यामुळे आपल्याकडनं ही झालेली चूक भविष्यामध्ये अडचणीत आणू शकते. म्हणून मी कुठलाही व्हिडिओ हा तुमच्यासाठी खूप विचारपूर्वक करत असते, त्याच्यासाठी स्टडी करत असते आणि डायरेक्ट माझा व्हिडिओ नसतो. Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत चांगल्यात चांगल्या गोष्टी तुमच्या कामातली सुपिरियता वाढवण्यासाठीचा प्रयत्न असतो. जर तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझी नवीन येणारी व्हिडिओ ही नक्कीच येईल. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.